नमस्कार, जय महाराष्ट्र. आत्ता परत एकदा लाईव्ह येण्याचं कारण हे आहे, म्हणलं आता व्हिडिओ कुठं शेअर करू, पटकन दोन मिनिटात लाईव्ह घेते आणि संपवते. तर सगळ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आनंदाची बातमी काय आहे पहिलं ते सांगते. आनंदाची बातमी अशी आहे की आपल्या महिला व बाल कल्याण विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून एक पोस्ट शेअर झालेली आहे. पोस्ट काय आहे तर ती पोस्ट अशी आहे की तुम्ही आता मला थोड्या वेळापूर्वी जे बोलत होतात ना की ताई ओ टी पीला प्रॉब्लेम येतोय, ओ टी पीला प्रॉब्लेम येतोय, तर तो ओ टी पीचा प्रॉब्लेम आता तुमचा जो काही असेल तो सरकारकडून सॉल्व्ह होणार आहे. कारण तुम्हाला आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत ई केवायसी करते वेळेस ओ टी पी यायला जो तांत्रिक अडचण निर्माण होत होती त्याची दखल सरकारने घेतलेली आहे. मी तुम्हाला मगाशीच बोलले होते की सरकारला सगळं काही माहिती असतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सरकारला सगळ्या गोष्टी माहिती असतात. तर आत्ताच आदितीताई यांच्याकडून पोस्ट आलेली आहे की आता ओ टी पी यायला जो काही प्रॉब्लेम होतोय ना तो लवकरच सॉल्व्ह होईल आणि सरकारने याची दखल घेतलेली आहे की तुम्हाला ओ टी पी यायला प्रॉब्लेम होतोय, त्याच्यामुळे तुम्ही ई केवायसी करू शकत नाही आहात. ओ टी सगळं म्हणजे ओ टी पी यायला उशीर होतोय किंवा ओ टी पी आला तर सबमिट होत नाही, जे काही तुमचे प्रॉब्लेम आहेत ई केवायसी करण्यासंदर्भात, तर याची दखल सरकारने घेतलेली आहे. आदितीताईंकडून ट्विटरला आणि तुमच्या फेसबुकला सुद्धा पोस्ट शेअर झालेली आहे. तर जे कोणी फेसबुकला असतील त्यांनी फेसबुकला पहा, जे कोणी आपल्या ट्विटरला असतील त्यांनी ट्विटरला जाऊन ती पोस्ट पाहू शकता. मला आत्ताच आपले एक सबस्क्रायबर आहे तारीफ, त्यांनी ती पोस्ट पाठवली की मॅडमनी ही पोस्ट पाठवली, कारण मी नव्हती चेक केली, मी अजून लाईव्हलाच होते ना मगाशी, तर मला नव्हतं माहिती, पण त्यांनी मला ही पोस्ट आत्ता थोड्या वेळापूर्वी शेअर केली. मी म्हणलं लगेच व्हिडिओ नको करायला, कारण व्हिडिओ करत बसलं ना की मग एडिटिंग करा, हे करा, ते करा, खूप वेळ जातो, म्हणून मी डायरेक्ट लाईव्हला आली. फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ज्या मला कमेंट करत होतात एवढे दिवस की ताई ओ टी पी येत नाही, ओ टी पी येत नाही, ई के ई केवायसीला प्रॉब्लेम होतोय, पोर्टलला प्रॉब्लेम होतोय, तर ह्याची दखल सरकारने घेतलेली आहे. सरकारला समजलेलं आहे की तुम्हाला ओ टी पी पण येत नाहीये आणि ओ टी पी आला तर उशिरा होत येतोय आणि तुमची ई केवायसी करायला तांत्रिक अडचण निर्माण होतीये. आता ती जी त्यांची जी पोस्ट आहे ती मी तुम्हाला नंतर कम्युनिटीला शेअर करते किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नंतर पहा. ते मी आत्ता नाही तुम्हाला शेअर करू शकत, पण मी ती पोस्ट वाचून लगेच तुम्हाला सांगायला आले. थोडक्यात काय सांगायचंय मला, तर तुमचा ओ टी पीचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होणार आहे आणि तुम्ही एकदम व्यवस्थित ई केवायसी करू शकणार आहात. आता त्या साईटचं काम चालू आहे. आदितीताईंनी स्पष्ट त्या पोस्टमध्ये तसं लिहिलेलं आहे की तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला ओ टी पी यायला जे जो प्रॉब्लेम ना त्याची दखल त्यांनी घेतली, त्यांच्यापर्यंत गेले. मी मगाशीच बोलत होते की सरकारला सगळं माहिती असतं, त्यामुळं ह्याची दखल त्यांनी घेतली आता ओटीपीची. आता आपला दुसरा प्रश्न कुठला आहे बघा, सांगा बरं मला. दुसरा प्रश्न कुठला राहिला आहे? सेकंड आधार कार्डचा. तर सरकारला मी तुमच्या वतीने परत एकदा विनंती करते, तसं त्यांनी ओटीपीचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह करायचं ठरवलंय, म्हणजे जो ओटीपी यायला प्रॉब्लेम होतोय किंवा ई केवायसीला तुम्हाला प्रॉब्लेम होतोय, ती बातमी जसं त्यांच्यापर्यंत पोहोचली तसं आपली ही सुद्धा बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि याची पण ते दखल घेतील आणि लवकरात लवकर आमच्या ज्या कोणी सिंगल मदर आहेत किंवा ज्या महिला सिंगल राहत आहेत, ज्या आपल्या नवऱ्यापासून वेगळं राहत आहेत, ज्यांना वडील नाहीत, ज्यांच्याकडे सेकंड आधार कार्डचं ऑप्शन नाही ई केवायसी करायला, सरकारने प्लीज कृपया करून या महिलांना सुद्धा काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्यावी आणि त्या महिलांनी लवकरात लवकर ई केवायसी करावी, कारण ह्या महिला थांबलेल्या आहेत सध्या ई केवायसी साठी. सप्टेंबरच्या हप्त्याचंच आली आहे वाटलं मला, पण सप्टेंबरच्या हप्त्याची कमेंट नाही आहे ती ताईंची. त्यांनी ई केवायसी संदर्भात त्याच्यामध्ये लिहिलंय की ई केवायसी होत नाहीये महिलांची, तांत्रिक अडचण येते त्यांना, ओटीपी यायला तांत्रिक अडचण होतीये, तर अधिकरित्या त्या सुलभ व सोयीस्कर आपल्यासाठी ती प्रक्रिया करणार आहेत, त्याचं काम चालू आहे असं त्यांनी ते पोस्ट केलेली आहे. लवकरच तुमचा ओटीपीचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होईल. मी मगाशी पण बोलले होते आणि त्यांची पोस्ट पण आलेली आहे. तर नक्कीच प्रत्येक वेळेस आपण जेव्हा जेव्हा बोलतो तेव्हा प्रत्येकाच्याच बोलण्याची दखल सरकार घेतं. मी मगाशी पण बोलले की सरकारला सगळं माहिती असतं, फक्त आपल्याला वाटतं सरकारला माहित नाही, पण त्यांना सगळं माहिती असतं. तसं त्यांना कळलं की ओटीपीला प्रॉब्लेम येतोय, आपण सारखं ओरडतोय ओटीपी ओटीपी, आता तुमचा ओटीपीचा प्रॉब्लेम एक दोन दिवसामध्ये नक्की शंभर टक्के सॉल्व्ह होईल, तेव्हा तुम्ही एकदम व्यवस्थित ई केवायसी करू शकणार आहात. ही आदितीताई तटकरे यांच्याकडनं आता पोस्ट आलेली आहे, सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात नाही, ही पोस्ट आली आहे ई केवायसीची ओटीपी संदर्भात. तर नक्कीच आता तुम्हाला जो आहे तो ई केवायसी होऊ शकणार आहे. फक्त त्यांनी ह्याच्यामध्ये ते जे सेकंड आधार कार्डचं जे ऑप्शन आहे ना ते लिहिलं नाही अजून सेकंड आधार कार्डचं, तर ते त्यांनी सेकंड आधार कार्डचा एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा एवढी माझी विनंती खरंच आहे. आदितीताई, तुम्ही जर पाहत असाल, तुमच्यापर्यंत जर आपल्या न्यूज पोहोचत असतील, ट्विटरच्या माध्यमातून माझे व्हिडिओ पोहोचत असतील किंवा चॅनलच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून, तर कृपया करून ज्या महिला अशा आहेत ज्यांच्याकडे सेकंड आधार कार्ड आणि ओटीपी नाही त्यांचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करा. आणि मला माहिती आहे की तुम्ही सरकार नक्कीच आपल्या या बोलण्या बोलण्याकडे लक्ष पण देणार आहे आणि या महिलांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह पण करणार आहे. तर ही एक आनंदाची बातमी होती सर्वांसाठी, तुमच्यासाठी, की ई केवायसीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे लवकरच. ती आदितीताई तटकरे यांनी पोस्ट केलेली आहे, तर तुम्ही सुद्धा जाऊन पाहू शकता फेसबुकला किंवा मग ट्विटरला. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हेच सांगायचं होतं मला तुम्हाला.